आपण प्रत्येकजण शुभकार्यामध्ये देवीची ओटी भरत असतो, परंतु देवीची ओटी कोणी व वर्षातून किती वेळा भरायची हे आपल्याला माहिती आहे का? तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. बऱ्याचदा आणि बऱ्याच प्रसंगांमध्ये आपल्याकडून कधीकधी ओटीसुद्धा भरल्या जात नाही, परंतु आपण तसं मनात न आणता ओटी कधी भरू शकतो बरं? वर्षातून कितीदा आपण कुलदेवतेची किंवा कोणत्याही देवीची ओटी कशी आणि कोणत्या प्रकारे भरावी? प्रत्येकाने कुलदेवीची ओटी भरायलाच पाहिजे. देवीची ओटी केव्हा, कशी आणि कोणत्या ठिकाणी व कोणी भरावी? देवीची ओटी ही आपल्या देवीचे स्थान असेल ज्या ठिकाणी त्या स्थानावर जाऊन भरणे खूप चांगले असते. मात्र ज्यांना मूळ स्थानावर जाणं शक्य नाही आणि जाऊन ओटी भरू शकत नाही, तर ते घरी देखील देवीची ओटी भरू शकतात. ज्याही वेळी आपण देवीच्या दर्शनासाठी मूळ स्थानावर जातो ना, त्यावेळी त्या ठिकाणी ओटी भरायचीच आहे. मूळ स्थानावर जर जाणे शक्य नसेल तर आपण घरीच देखील ओटी भरू शकतो. जर आपल्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो किंवा कुलदेवीची मूर्ती असेल तर फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर देखील आपण कुलदेवतेची ओटी भरू शकतो. आपल्या घरामध्ये कुलदेवतेची मूर्ती किंवा फोटो नसेल तर त्यांचा फोटो किंवा मूर्ती घरामध्ये अवश्य आणून ठेवायचा. आपल्या घरामध्ये कोणत्याही देवीचा फोटो नसेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा फोटो असतो. लक्ष्मी मातेची ओटी भरली तरीसुद्धा चालेल. देवीची ओटी ही देवीच्या खास वाराच्या दिवशी आपण भरू शकतो. जसे की वर्षातून 2 नवरात्री येतात, एक म्हणजे चैत्र नवरात्री, दुसरी म्हणजे शारदीय नवरात्री. अशा प्रकारे 2 नवरात्री येतात आणि या नवरात्रीमध्ये 9 दिवस असतात. या 9 दिवसांपैकी कोणत्याही एका वारी आपण देवीची ओटी भरू शकतो. आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये कोणतेही शुभ गोष्टी घडत असेल, शुभ कार्य घडत असेल तर त्यावेळी देखील आपण देवीची ओटीही भरू शकतो. घरामध्ये एखादे लग्न कार्य असेल तर देवीला आपण आमंत्रण देऊन घरी बोलवून देखील देवीची ओटीही भरू शकतो. दिवाळी असो किंवा कोणतेही सणवार असतील त्या दिवशी देखील त्या वाराला आपण देवीची ओटीही भरू शकतो. तसेच आपल्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण झाल्यानंतर देखील आपण देवी आईची ओटी भरू शकतो.
जसे की नोकरी लागणे, घर बांधून होणे, व्यवसायामध्ये प्रगती होणे, धंदा खूप चांगल्या प्रकारे चालणे किंवा बरकत होणे, वंश वाढीस लागणे, अशा कोणत्याही मनातील इच्छा असते त्या पूर्ण झाल्यानंतर आपण देवीची ओटीही भरू शकतो. देवीची ओटी भरण्यासाठी साडी, ब्लाऊज पीस, तांदूळ किंवा गहू कोणतेही घेतले तरी चालेल. हे सर्व देवीसमोर ठेवून ज्या पद्धतीने आपण इतर स्त्रियांची ओटी भरतो ना, त्याच पद्धतीने देवीची ओटी देखील भरायची असते. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याकडे नारळ अवेलेबल नसतं, तर अशा वेळेस आपण एखादी खोबऱ्याची वाटी घ्यायची, लवंग, विलायची, हळकुंड, बदाम, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, एखादं फूल, अशा पद्धतीने जर ओटी भरली तर ते खूप शुभ असतं आणि देवी आई लवकर प्रसन्न होत असते. बघा, बरेच जण हे खन्ना नारळाची ओटी भरतात किंवा साडी चोळीची ओटीही भरत असतात, परंतु सगळ्यांकडे सगळ्या वस्तू अवेलेबल नसतात, काहींची तर परिस्थितीसुद्धा नसते, तरीसुद्धा आपण ओटीही भरू शकतो. असं नाही की साडीच पाहिजे किंवा खणच पाहिजे आहे, साधं ब्लाऊज पीस जरी असला तरीसुद्धा चालू शकतो. त्यामध्ये तुम्ही एखादी छोटीशी खोबरं घ्या किंवा खोबऱ्याचा तुकडा घ्या आणि त्याच्यामध्ये हळकुंड, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, एखादं फूल घ्या. अशा पद्धतीने जरी भरला तरीसुद्धा चालू शकतं. धान्य जर म्हणाल तर तुम्ही गहूसुद्धा घेऊ शकता, तर अगदी थोडे मुठभर गहू जरी घेतले तरीसुद्धा चालू शकतं. मनोभावे ओटी जरी भरली तरीसुद्धा चालू शकतं. मनात भाव निर्माण होणे हे महत्त्वाचे आहे. तुम्ही किती वस्तूंनी ओटी भरत आहात किंवा किती वस्तू त्यामध्ये टाकत आहात याला महत्त्व नाही. आपण किती मनापासून ही सेवा करत आहोत किंवा ओटी भरत आहोत याला अत्यंत महत्त्व आहे. जास्त करून देवीची ओटी ही विवाहित स्त्रियांनीच भरायची असते असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला ओटी भरण्याबद्दल मी आजच्या या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती दिलेली आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. कुलस्वामिनी नमः.